श्रीकृष्ण जन्माष्टमीच्या तुम्हा सर्वांना खूप खूप शुभेच्छा. श्रीकृष्ण जन्माष्टमी सोमवार दिनांक सव्वीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी आलेली आहे. हा सण संपूर्ण भारतात मोठ्या आनंदाने साजरा केला जातो. जन्माष्टमी हा भारतातील एक महत्त्वाचा सण आहे. या दिवशी श्रीकृष्णाचा जन्म झाला होता. या सणाला गोकुळ अष्टमी म्हणूनही ओळखले जाते. हा सण भाद्रपद महिन्याच्या कृष्ण पक्षातील अष्टमी तिथीला साजरा करतात. श्रीकृष्णाला भगवान विष्णूचा अवतार मानले जाते. श्रीकृष्ण हे माता देवकी व पिता वसुदेव यांचे आठवे पुत्र होते. श्रीकृष्ण जन्माष्टमी मोठ्या आनंदाने साजरी होते. त्या काळात मथुरेचा राजा कंस हा मो खूप मोठा अत्याचारी व अन्यायी होता. त्याला एकदा अशी आकाशवाणी ऐकू आली की त्याची बहीण देवकी हिचा आठवा पुत्र त्याचा वध करेल. म्हणून कंसाने देवकी व वसुदेवला बंदी बनवून अंधार कोठडीत ठेवले होते. कंसाने देवकीच्या सात मुलांना मारले होते, म्हणजे त्यांचा वध केला होता. देवकीला जेव्हा आठवा पुत्र झाला तेव्हा ते भगवान विष्णूंनी वसुदेवला असा आदेश दिला की या पुत्राला नंदाच्या घरी ठेवा. पिता वसुदेवने आपल्या पुत्राला नंदराजा व यशोदा माता यांच्या घरी सुरक्षित ठेवले. श्रीकृष्ण जन्माष्टमीच्या दिवशी सर्वत्र भक्तिमय वातावरण असते. रात्रभर लोक जागरण करतात, पाळणा म्हणतात, भजन करतात. दुसऱ्या दिवशी गोपाळकाला असतो. या दिवशी दहीहंडीचा कार्यक्रम आयोजित केला जाते, म्हणजे वेगवेगळ्या ठिकाणी दहीहंडी साजरी केली जाते. श्रीकृष्ण जन्माष्टमी हा सण सर्वांना आनंद व उत्साह देतो. हा सण सव्वीस ऑगस्ट रोजी सोमवारी आहे. या दिवशी श्रावण सोमवारही असणार आहे. सणाला गोकुळ अष्टमी असेही म्हणतात. या दिवशी घरातील सर्वांनी उपवास करायचा असतो, कारण की गोकुळ अष्टमीचा उपवास केल्याने तुम्हाला एकादश पुण्य लाभते. श्रीकृष्ण हे पांडुरंगाचे अवतार आहेत, म्हणून हा उपवास केल्याने तुम्हाला एकादश पुण्य प्राप्त होते. गोकुळ अष्टमी ही रात्री बारा वाजता साजरी करायची असते. त्या रात्री जागरण करावे, कृष्ण जन्माष्टमी साजरी करावी, भजन कीर्तन करावे. दुसऱ्या दिवशी गोपाळकाला करावा, त्यालाच आपण दहीहंडी असे म्हणतो. या दिवशी घरातील लहान बालकांना बासुरी द्यावी, त्यांना बाळकृष्णाच्या वस्त्र घालावी, त्यांची पूजा करावी. असे केल्याने मुलांना दीर्घायुष्य लाभते. सव्वीस तारखेला मध्यरात्री बारा वाजता कृष्ण जन्माष्टमीचा शुभ मुहूर्त असणार आहे. कृष्ण जन्माष्टमीचे वस्त्र, बासुरी, मोरपीस, तुळशीचे माळ, चंदन खरेदी करावे. गोपाळकालासाठी पोहे खूप महत्त्वाचे आहेत. श्रीकृष्ण आणि मित्र सुदामा यांची गोष्ट आपल्याला माहिती आहे. जेव्हा श्रीकृष्ण मुनी आश्रमात होते तेव्हा सुदाम श्रीकृष्णाला पोहे घेऊन यायचा. कालांतराने श्रीकृष्ण मोठे प्रसिद्ध झाले तेव्हा सुदामा श्रीकृष्णाला भेटायला जायला निघाला. सोबत पोह्याचे गाठोडे घेतले. दरबारी गेला. श्रीकृष्णाला पोहे यांचा वास आला आणि सुदामाकडनं त्याने आणलेले पोहे खाल्ले. तर अशा प्रकारे श्रीकृष्णाने पोहे आवडीने खाल्ले. पोहे मिळा म्हणजे श्री गोपाळकालाच्या दिवशी बनवला जाणारा प्रसाद असतो. त्यात पोहे, दही, साखर, मुरमुरे, ज्वारीच्या लाह्या, डाळिंब, काकडी, ओले नारळ, हरभराची डाळ, हिरवी मिरची हा प्रसाद असतो. अशा प्रकारे तुम्हाला जन्माष्टमी साजरी करायची आहे. तर तुम्हा सर्वांना श्रीकृष्ण जन्माष्टमीचे श्रीकृष्ण जन्माष्टमीच्या खूप खूप शुभेच्छा. कमेंटमध्ये जय.